नमस्कार, मी ChhayaJoshi तुमच्या या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत सुखाची झोप. लेखक आहेत राजेश कुलकर्णी आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. ते सुख पाहता जवा एवढे, दुःख डोंगरा एवढे, ही म्हण प्रचलित आहे. शेवटी या संकल्पना व्यक्तिसापेक्ष आणि अनुभवाधारित आहे. सुख असले तर त्याला दुःख येणारच नाही असे नाही आणि दुःखी माणसाला सुखी होता येणार नाही असेही नाही. जे सुखाचं ते झोपेचं, सर्व काही आहे. सुख लोळण घेत आहे. पिढीजात गर्भश्रीमंती आहे. एसी रूम आहे. नोकर चाकर दिमतीला आहे. झोपायला डनलॉप गाद्या आहेत. शांत सुखाची झोप लागायला पाहिजे, पण नाही. रात्र तळमळत काढूनही डोळ्याला डोळा लागत नाही. ही अवस्था माणिकराव यांची आहे. स्वतःचा साखर कारखाना, जिनिंग मिल, एकर संपले तरी शेत संपणार नाही. आंब्याची बाग हटणार नाही. करोडोंची उलाढाल, पैशांची नुसती उधळण. कधी हा तमाशा तर कधी तो फड, कधी दुसरी सुंदराबाई तर कधी मैनाबाई, कधी शेवंताबाई, किती नावं सांगणार? माणिकराव यांनी एकही बाई सोडली नाही. जवानीने मुसमुसलेली सुंदरा, कोराटच देह. माणिकराव पुरुषी मिठीत केव्हा चोळाचोळ करून टाकायचे ते तिलाही समजायचे नाही आणि मिलनाच्या अनेक रात्री सजल्या. मैनाबाईंची तीच गोष्ट. शेवंता तर त्यांची प्रिय सखीच. धर्मपत्नी देखत माणिकराव डायरेक्ट घरी घेऊन तिला आले. यायचे. त्यांची धर्मपत्नी सारिका आदर्श पतिव्रता. नवरा कितीही बाहेरख्याली वागला तरी आपले प्रामाणिक वागणे सोडायचे नाही. एक ना एक दिवस आपला नवरा ठिकाणावर येईल, त्याला चूक समजेल या आशेवरच दिवस कंठीत होत्या. पण माणिकराव यांच्या वागण्यात काहीच फरक पडत नव्हता. त्यांचे रंगेल वागणे चालूच होते. दिवसेंदिवस त्यात वाढच होत होती. एक दिवस तर कहरच झाला. थोडाफार विरोध करण्याचा त्यांच्या बायकोने प्रयत्न केला असता तिला बिचारीला बेदम मार खावा लागला आणि मग ही मारहाण रोजचीच होऊ लागली. तिने माणिकरावांना दोन मुले दिली, एक मुलगी दिली, भरपूर सुख दिलं, कोठेही कमी पडू दिले नाही. पण माणिकराव यांना ही वाईट सवय लागल्याने बाहेरचं शेण खाल्ल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. दिवसेंदिवस त्यात ते अडकत होते आणि अशातच सातत्याने त्यांची पत्नी सारिका आजारी पडू लागली. भरपूर वैद्य केले, औषधं केली, फरक पडत नव्हता. एक दिवस तिने आपल्या अंतसमयी नवरा माणिकराव याला बोलवले.
आता तरी ही सवय सोडा, नाहीतर तुम्ही संपला आणि थोड्याच वेळात प्राण सोडला. क्रियाकर्म झाले. दिवस जात होते, पण आता माणिकराव अबोल झाले. ते रात्रदिवस शून्यात नजर लावून बसायचे. पूर्वीची सुखाची झोप हरवली होती. विचार केला आणि पश्चाताप याच्या अग्नीत ते जळत होते. आपण आपली पत्नी सारिका हिचे ऐकले असते तर तिच्या समवेत आज सुखानं झोपलो असतो, तिला गमावले नसते आणि आपण खरोखर सुखात असतो. शेवंता गेली तिच्या वाटेनं. सुंदराबाई पैशांची लोभी, केवळ पैशासाठीच आपला वापर तिने केला. मैनाबाईने पैशासाठीच प्रेमाचं नाटक केलं, पण ती तरी कुठे राहिली? आता तर तारुण्य संपलं, सगळं संपलं. म्हातारपणी बायकोचा आधार, पण तीही नाही. मुलांना पंख फुटले, ते गेले. आता आपण एकटेच, निराधार. सगळे असूनही कसली सुखाची झोप नाही. आता एकच धावा, मरणाचा. असे बोलून माणिकराव अश्रूंना वाट करून देत होते. मात्र त्यांची पत्नी सारिका शांतपणे मरणयात्रेच्या वाटेवर सुखाची अंतिम निद्रा घेत होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की सांगा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.